नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी आकारित चाचणी किंवा घटक चाचणी दुसरी 2024-25 हा पेपर पाहणार आहोत. त्यातील प्रश्न पहिला आहे, अ रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द निवडून लिहा. तुम्हाला इथे कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि योग्य शब्दाचा वापर करून रिकामी जागा लिहायची आहे. त्यातील पहिला आकडा आहे, सेनापती बापट यांनी हे टिंबटिंब व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. तर त्यांनी सफाईचे व्रत अबोलपणे राबवले. 2. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात टिंबटिंब मंत्र आहे. तर पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात ज्ञानाचा मंत्र आहे. 3. आमच्या थोरल्या काकूला टिंबटिंब काढायचा दांडगा नाद. आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगा नाद. प्रश्न दुसरा ब, समान अर्थाचे शब्द लिहा. यातील कोणतेही दोन शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. तर पहिला आहे न्यारी, न्यारी म्हणजे वेगळी. दुसरा आहे आखर, आखर म्हणजे शेवट. तिसरा आहे वाकळ, वाकळ म्हणजे गोधडी. प्रश्न दुसरा अ, योग्य जोड्या जुळवा. 1. तोंडावर हसू फुटणे, खूप हसू येणे. 2. जोखला जाणे, तुलना होणे. 3. निरुत्तर होणे, उत्तर न सुचणे. प्रश्न दुसरा ब, चूक की बरोबर ते ओळखा व लिहा. 1. गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. तर उत्तर आहे चूक. 2. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावावे. उत्तर बरोबर. प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला आहे, तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? त्याचे उत्तर आहे ग्रामगीता. 2. गावातील लोक सेनापती बापट यांना कोणत्या नावाने ओळखत होते? उत्तर, गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या या नावाने ओळखत होते. 2. वासरू केव्हा हंबरू लागते? उत्तर, वासरू अंधार पडल्यावर हंबरू लागते. प्रश्न तिसरा ब, ओळखा पाहू मी कोण? 1. चार बोटांचे अंतर दोघात असे, एकावर विश्वास तर दुसऱ्यावर नसे. उत्तर, कान व डोळे.
2. 12 घरावर दोघे पहारा करती, सदैव फिरती, न थकती न थांबती. उत्तर घड्याळ. प्रश्न चौथा अ. खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. 1. मोकाट फिरणे. वाक्यात उपयोग: आजकाल गावामध्ये रात्रीचे चोर मोकाट फिरू लागले. दुसरा आहे दिलासा मिळणे. वाक्यात उपयोग: रस्त्यात घाबरलेल्या बाळाला आईला पाहताच दिलासा मिळाला. प्रश्न चौथा ब. खालील प्रश्नांचे उत्तर 3-4 वाक्यात लिहा. प्रश्न दिलेला आहे, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता का? उत्तर, जेव्हा आम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवतो तेव्हा शाळेचे मैदान, वर्गखोल्या इत्यादींची सफाई करतो, कारण आमची शाळा स्वच्छ व सुंदर दिसावी म्हणून. प्रश्न चौथा क. खालील वाक्यात योग्य विशेषण वापर व लिही. वाक्य दिलेलं आहे, ताईने बाळाला टिंबटिंब सदरा घातला. विशेषण येईल, ताईने बाळाला नवीन सदरा घातला. या वाक्यामध्ये नवीन हे विशेषण आहे.